रामकृष्ण हरी. आम्ही आता विठ्ठल मंदिर आजिवली या ठिकाणी आहे. माझ्या बाळाचं या ठिकाणी पुन्हा एकदा शंभू महादेवाला, नंदीला दर्शन घे. केशवा माधवा गोविंद गोपाळा. प्रदक्षिणा करूया चला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा गोविंद माधवा, झेवितु नारायणा पांडुरंगा. हनुमंतराया, गणपती बाप्पा. खूप छान. माऊलीला पण डोकं टेकू, आपण दोन शब्द बोलूया. हा, आत्ता ये माझ्या बाळा, आत्ता विठ्ठलाच्या सेवेला ये. हे घ्या विठ्ठलाच्या सेवेला दर्शन घे. हा माझं बाळ. पांडुरंगा, पंढरीनाथा, परमात्मा, केशवा माधवा, माझी लाडकी मुलगी जरा पायानं थोडी अडचण आहे, तिला लवकरात लवकर बरं होऊ दे. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. तुम्ही ऐका रे हे कान, माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण. डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख. पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख. मना ते ते धाव घेई, मना ते ते धाव घेई. राहे विठ्ठलाच्या पायी, राहे विठ्ठलाच्या पायी. तुका म्हणे माझ्या जीवा, तुका म्हणे माझ्या जीवा, नको सोडूया केशवा, नको सोडूया केशवा. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख. अपूर्वा, आता जरा तू तुझ्या मनातलं देवा मला लवकरात लवकर असं काहीतरी तुझ्या मनातल्या भावना एका शब्दात व्यक्त कर.
देवा मला लवकर बरं कर.
का बरं कर?
चांगलं राहण्यासाठी.
म्हणजे पुढे सांग ना काय काय करण्यासाठी.
काही नाही, मला माझी परीक्षा देण्यासाठी.
हे सांग, मग त्या प्रार्थना कर जरा. माझ्या पांडुरंगा, माझ्या पोरीचा चांगला परीक्षेचा कालावधी जाऊ दे, लवकर बरी होऊ दे, तिचा हात चांगला जाऊ दे, पाय चांगला होऊ दे. हा माऊली रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.